समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळी मोरे मळा इच्छापूर्ती गणेशोत्सव युवक मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन. जांभळी तालुका शिरोळ येथील मोरेमळा इच्छापूर्ती गणेशोत्सव युवक मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी सत्यनारायणाची पूजा व गणेश आरती इंजिनियर महेश मोरे, सौ उषा मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर मंडळाच्या वतीने सर्व गणेश भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व भक्तजन व मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. समाजकार्य न्यूज साठी जांभळीहून श्रावणी कुरुंदवाडे.